तर नमस्कार सगळ्यांना. आता काल सगळ्यांनी बघितलं असेल की बिग बॉसचं फिनाले झाला काल आणि त्याच्यात आपला सूरज भाऊ विजेता ठरलाय. त्यानं ट्रॉफी घेतले, सगळ्यांना खूप आनंद झालाय. तसाच आमच्या घरात पण सगळ्यांना आनंद झालेला आहे. आणि कसं आहे बघा, आमच्या आत्या पण बिग बॉस बघत होत्या. आम्ही पण एक दिवस न चुकता अशी सवय लागली होती की 9 वाजल्या का टीव्हीवर बसायचो आणि 10:30 कधी कधी 11 वाजेपर्यंत पण बिग बॉस असायचं. मग ते आम्ही बघत बसायचो. आणि ह्या मागच्या 2 दिवसात असं होत होतं की ती नवीन मालिका आल्यामुळं 9:30ला लागत होतं, तरी पण असं भुलचूक आम्ही 9 वाजताच TV लावायचा आणि बघितलं तर ती दुसरीच मालिका लागलेली असायची. तर सांगायचा उद्देश एवढाच की एवढी सवय लागून गेलेली आम्हाला, तर त्या कंटेस्टंटला तर किती सवय लागली असेल त्या बिग बॉसच्या घरातली, मग त्यांना तर माझ्या मते तर करमतच नसेल. तर असं आपल्याला बोलायचं आहे विजेत्या सूरजबद्दल. तर सूरजला मनापासून अभिनंदन आहे आमच्या कुटुंबाकडून. आणि खरं म्हणलं तर सांगायचा बघा विषय कसा आहे की आता जी टॉप 6 कंटेस्टंट होती ना, जरा जमलिंग होते असू द्या, कंटेस्टंट होते ना 6, ती सगळीच छान खेळत होती आणि छान त्यांना सगळ्यांचंच कलाकृती छान होती आणि त्यातली त्यात सगळ्यांना सपोर्ट पण बाहेरून भेटत होता. तसंच आपल्या सूरजला पण बाहेरनं सपोर्ट छान होता.
दोन शब्द बोलून जातो. सूरज भाऊ जिंकल्यामुळं लई जण जळली. काल दोन चार व्हिडिओ आलं तर तसं लई जणांनी केले. तर त्यांचं काय म्हणणं होतं, हे जिकावं ते जिकावं, पण कसं असतं हे देवाचं लिहिलेलं असतंय कोण जिंकणार आहे कोण आहे. ती पहिल्यापासूनच म्हणतो, त्याला एवढा कॉन्फिडन्स होता की मी आलो ट्रॉफी घेऊन जाणार. ते पहिल्या सुरुवाती एक दिवसापासून म्हणत होता, काय तर असं त्या डोक्यामध्ये.
पहिल्यापासूनच म्हणत होता.
तर देवाने लिहून ठेवलेलं, तर पण काय जण लय जळली. तर कसं आहे माहिती आहे का, एखादा गरीबाचा मुलगा मोठा व्हायला लागला, ते पचवायची ताकद अंगात पाहिजे.
त्यांना सूरज दादा सूरज दादा कसा आहे, एकदा बोललं का करूनच दाखवतो.
काय काय जणांच्यात नाही होय ती. हां,
त्याचप्रमाणे त्यानं घरात बघा कॅप्टनचा टास्क होता, ती म्हणलं मला कॅप्टन व्हायचं आहे, मला कॅप्टन व्हायचं आणि मी होणारच.
झालं.
झाला असती कॅप्टन झाला आणि परत आता म्हणत होता मी ट्रॉफी आलोय तर घेऊनच जाणार, ट्रॉफी माझीच आहे म्हणायचा, दुसरी कोणालाच हात लावू देणार नाही.
काय तरी लिहून ठेवलेलं असते वर्ण ते. हम्म, तसंच झालं.
आणि तसंच त्यानं केलं. तर अभिनंदन.
भारी वाटतंय. दोन शब्द बोलून गेलो होय.
<laughs> तर सूरज दादाला अभिनंदन आणि बाकीच्या पण कंटेस्टंटला 70 दिवस टिकण्यासाठी त्यांना पण अभिनंदन, कारण आपल्या घरापासून लांब राहून एवढं 70 दिवस काढणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. कारण तुम्ही बघितलं असेल एपिसोडमध्ये की 60व्या दिवशी का 65व्या दिवशी बघा त्यांची फॅमिली आणली होती घरात, तर सगळे कंटेस्टंट रडलं होतं. तर आपल्याला पण त्यांच्या भावना कळल्या असतील की एवढ्या दिवस घरापासून लांब राहिल्यावर आणि अचानक समोर आल्यावर कसं होतंय ते आपण बघितलं बिग बॉसमध्ये. तर आपण तर रोज आपल्या फॅमिलीसोबत आहोत, तसं त्यांनी स्वतःची फॅमिली घरी ठेवून बिग बॉसमध्ये 70 दिवस एक घर सोडून दुसऱ्या घरी जाऊन राहून त्यांनी 70 दिवस दुसरी फॅमिली तयार केली आणि त्याच्यात राहिली. तर छान वाटलं. पूर्ण बिग बॉसचा सीझन 5 आवडला आम्हाला. आणि रितेश दादांचा धक्का तर डेंजरच होता. त्यांचं पण छान कामगिरी होती. तर रितेश दादांना पण एवढंच सांगाल की तुम्ही पण छान छान धक्कं दिलं, कधी आनंदाचं धक्कं दिलं, कधी दुःखाचं धक्कं दिलं, पण छान दिलं. कारण तुमच्या धक्क्यामुळेच त्यांच्यावर छान असं परिणाम होऊन त्यांनी परत म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल जान्हवी, आपली जान्हवी पहिल्यापासून अशी एकदम हायपर व्हायची, पण भाऊच्या धक्क्यात तिला जेव्हा शिक्षा झाली तेव्हापासून ती कशी अशी नरम पडली. मग त्यासाठी भाऊचा धक्का म्हणजे आपल्या रितेश दादांचा धक्का बसला तिला आणि मग छान असं परत वागायला लागली. त्याचप्रमाणे परत DP दादाला पण सारखं म्हणायचं रितेश दादा की तुम्ही कमी पडताय, कमी पडताय. परत त्यांनी शेवटला त्यांचा बरोबर कोल्हापुरी दणका दाखवून दिला. आणि परत अजून कोण होतं, आपलं अभिदादा, त्यांनी तर एक सिंगर आहेत, पण घरामध्ये सिंगर तर होतंच घरामध्ये, पण एक ॲक्टर पण बनून दाखवलं त्यांनी. कारण त्यांची ॲक्टिव्हिटी एवढी छान होती का नाही, सगळं करून दाखवायचं. कधी साडी घातली त्याच्यावर डान्स केला, कधी कुणाचं असं वेषांतर केलं आणि त्याच्यात डायलॉगबाजी केली. आणि परत पॅडी दादा पण आपलं ती पण छान हे करत होतं घराला, असं काय म्हणते ती, म्हणजे आता घरात राहण्यासाठी एंटरटेनमेंट तर कोणतर असावंच लागते, त्यात ती पॅडी दादा होतं. आणि सूरज दादा पण एंटरटेनमेंट करत होतं की त्यांचं झापूक झुपूक डान्स करून दाखवायचं, कधी कुणावर असं चिडायचं असेल तेव्हा चिडून पण दाखवायचं. असंच आम्ही सगळ्या कलाकारांना छान असं 70 दिवस कंप्लीट बघितलं. एक पण दिवस असा गेला नाही की त्यांना बिग बॉसच्या घरात बघितलं नाही. जरी आमचा संध्याकाळनं एपिसोड चुकला असला तरी आम्ही सकाळनं का होईना एपिसोड हमखास बघायचा. आणि छान वाटलं आम्हाला बिग बॉस सीझन 5. आणि विनर पण छान आहे. आणि विनरला आमच्यातर्फे अजून एकदा कॉंग्रॅच्युलेशन. असंच आमच्याकडून पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला छान छान असे शुभेच्छा. आता कसं आहे, एखाद्या गरीब घरातला मुलगा जर वरी जात असेल तर त्याचा पाय खेचणं चांगलं नाही. जर कोणी त्याला असं वाईट साईड बोलत असेल तर प्लीज कमेंट करू नका. कारण सूरजदादा दिसायला जरी कसा पण असला ना तरी त्याचं डोकं आणि त्याचं ती काम करण्याची क्षमता तुम्ही बिग बॉसमध्ये बघितलेली आहे, त्यामुळं दिसण्यावर जायचं नाही, एवढं मात्र खरं आहे. तर चला, आपला व्हिडिओ इथंच स्टॉप करूया. आणि आता तर काय बोलली नाही त्या.
आता बोलते की शेवट मात्र आमच्या योगिताला लय आवडत होतं बघा. उठला सुटला तीच बघायची, लय आवडायचं. आता हिला करमायचं नाही.
मी बिग बॉस लय बघत होते. जरी ह्यांनी एखाद्या वेळेस बघत बघत झोपे गेलं तरी आपण पूर्ण बघितल्याशिवाय झोपत नव्हता. मला ती बघितल्याशिवाय झोपच लागत नव्हती. आणि रात्री कसं झालं, आता आपला टायमिंग कसा होता बघा, 9 ते 10:30पर्यंत असायचं बिग बॉस. आणि रात्री 9:30 ते बहुतेक 2 दिवस असं होतं की 9:30 ते जास्त होतं, जास्त म्हणजे 11, 11:30पर्यंत होतं. तर ती काय असं बरोबर ह्यालाच झोप लागायची मला टायमाला. त्यामुळं कसं असते बघा, सवय लागलेली असते माणसाला. तसंच कालचा प्रकार झाला. काल फिनाले होता 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत 3 तास होता. आणि परत तिथनं पुढं आपला बिग बॉसचा टायमिंग आला आणि काय झोपच लागेना. परत झालं मग तसंच गप्पा, ती विनर झाला हे झाला म्हणून गप्पा जी रंगल्या आमच्या, ती परत तसंच झोपी गेलो आम्ही. तर असंच सूरज दादा पुढं जावा, पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही बघितलं असेल बिग बॉस सीझन 5मध्ये की सगळ्यांना आम्ही सपोर्ट केलेला आहे. आणि वोटिंग तर सगळ्यांनाच दिलं होतं, कारण देता येत होतं तसं वोटिंग. आम्ही डीपी दादाला दिलं, सूरज दादाला दिलं, अंकिताला दिलं, परत आपल्या अभिदादाला दिलं, जान्हवीला दिलं. सगळे टॉप 6 होते ना, त्यांना तर भरपूर सपोर्ट केला आहे. तर असं सगळ्यांनाच सपोर्ट केला असं काय नाही, पण टॉप 6वाल्यांना जास्त सपोर्ट आहे आपला. आणि झाला आता विनर तर ओकेमध्ये. असू द्या, आपला व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला बडबडून आणि माझा हात पण दुखा लागला. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण कसं असते बोलत बोलत आपला विषय कुठं पण हिथनं स्टार्ट होतं आणि कुठं संपत आहे कळत नाही आपल्याला. त्यामुळं तरी पण
तर बापरा.
बस की.
बस करू काय? चला, टाटा, बाय बाय.